गुरुद्वारामध्ये बनवला जाणारा KadaPrasad, अगदी मऊसूद अशी रेसिपी आणि तीही बनवली गुळात. चला मग कशी बनवली बघ पाहूया. नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत गुरुद्वारामध्ये बनवला जाणारा KadaPrasad. KadaPrasad काय असतं तर गव्हाचा प्रसाद असतो, शिरा असतो एक प्रकारचा गव्हाचा. तर साहित्य काय काय घेतलेलं आहे आपण त्यासाठी ते सर्वप्रथम पाहूया. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जाडसर असेल तर अतिउत्तम. आणि मी गूळ घेतलेला आहे, तुम्हाला गोडवा जितका हवा त्यानुसार घ्यायचा आहे. एक वाटीला अर्धी वाटी तुम्ही गूळ किंवा साखर, कडा प्रसादाला साखरेचा वापर करतात पण मी ह्यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे. आणि वेलची पूड घेतलेली आहे, काजू घेतलेले ऑप्शनल आहेत, फक्त मी गार्निशिंगसाठी घेतलेले आहेत. आणि एक कप गव्हाचं पीठ आहे तर अर्धापेक्षा थोडं जास्त तूप घेतलेलं आहे. आणि जितकं गव्हाचं पीठ त्याच्या डबल पाणी घ्यायचं आहे, गरम पाणी. चला मग सर्वप्रथम आपण गव्हाचं पीठ भाजून आणि आपण KadaPrasad बनवायला सुरुवात करूया. पॅन ठेवलेला आहे, पॅन कढई काही पण चालेल, आणि त्यामध्ये हे सगळं तूप घालून घ्यायचं जितकं आपण अंदाजाने घेतलेलं आहे. एक वाटी असेल तर त्याला अर्धी वाटीपेक्षा थोडं जास्त तूप घ्यायचं आणि गॅसची आच मध्यम करून घ्यायची. तूप चांगलं गरम झालं आता त्यामध्ये हे गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आणि सोनेरी होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं. चॅनलवर नवीन असाल, माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेला आहे तेही दाबायला विसरू नका. आता हे तेल सुटे तूप सॉरी तूप सुटेपर्यंत आपल्याला तळून भाजून घ्यायचे व्यवस्थित. भाजताना गॅसची आच मंद ठेवायची आहे, म्हणजे करपला जाणार नाही. आणि मंद आचेवर व्यवस्थित असं ह्याला तूप सेपरेट होईपर्यंत, थोडंसं तूप सेपरेट होईपर्यंत आपल्याला असं भाजत घ्याय भाजायचं आहे, तरच हा प्रसाद चांगला लागतो आणि छान असा प्रसाद होतो. हा हा गुरुद्वारामध्ये आपल्याला दिला जातो हा प्रसाद. बघा दहा मिनिटं असंच मंद आचेवर परतत राहिला का लगेचच तूप सेपरेट व्हायला सुरुवात होते. आणि बघा गव्हाचं जो पीठ आहे त्याचा कणकेचा रंग पण बदलत आहे बघा, मस्त असा अगदी हलवासारखा, जसा आपण मिठाई बनवतो तसा रंग होत आहे तो. आणि बघा सुगंध पण अगदी मस्त सुटलेला आहे. आणि गॅसची आच ही मंदच ठेवायची, जर तुम्ही गॅसची आच फुल ठेवली तर हे करपून जाईल गव्हाचं पीठ आणि मग तो हलवा किंवा KadaPrasad चांगला होणार नाही. बघा किती छान असं तूप सेपरेट होत आहे बघा बघा. आणि पिठाला रंग किती छान आलेला आहे बघा. आणि हा प्रसाद आहे ना, हे दुधामध्ये नाही बनवत, पाण्यामध्ये बनवतात. KadaPrasad आहे ना हा पाण्यामध्ये बनवतात, ह्या प्रसादाला दुधाचा वापर नाही करत बघा. आता अजून थोडा वेळ थोडंसं तूप अजून सेपरेट झालं की मग आपण ह्यामध्ये गूळ घालून घ्यायचं किंवा साखर, तुम्ही साखर घालणार असेल तर साखर आणि किंवा गूळ घालून घ्यायचं.
बघा मंडळी, आता हा कणिक आपलं मस्त भाजून झालेलं आहे आणि तूप पण सेपरेट झालेलं आहे आणि बघा मस्त असं पातळ झालेलं आहे. आता ह्यामध्ये घालून घ्यायचंय गूळ, किंवा तुम्ही साखर घालणार असेल तर साखर घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. वेलचीची पूड पण घालून घ्यायची आणि व्यवस्थित मंद आचेवरच व्यवस्थित फिरवून घ्यायचं. आणि आता ह्यामध्ये आपल्याला डबल म्हणजे जितकं पीठ घेतलं त्याचा डबल गरम पाण्याचा वापर करायचा आहे. थंड पाणी नाही, साधा पाणी नाही, गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आधी जवळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि छान रंग आलेला आहे आणि सुगंध पण खूप छान सुटलेला आहे. बघा गूळ पण व्यवस्थित विरघळलेला आहे आणि बघा छान असा रंग आलेला आहे. आता ह्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचा. पहिली मी एक वाटी घालून घेते आणि मिक्स करून घ्यायचा. थोडा थोडा घालायचा, आता गुठळ्या होतील. आणि गॅसची आच मंदच ठेवायचे. थोडा थोडा घालून मिक्स करून घ्यायचं. दोन वाटे पाणी घालून घेतलं आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा थोडा थोडा पाणी घातल्याने ना गुठळ्या होत नाही आणि असं व्यवस्थित आता पूर्ण परतून घ्यायचंय. असा छान असा आपला गुरुद्वारामध्ये बनला जाणारा कडाप्रसाद हा तयार होईल. किती छान बघा कढईला सुटत आहे बघा, म्हणजे मस्त शिजलेला आहे बघा. पॅनला सॉरी कढई पॅन जे काही घेतील ते बघा छान असं. अजून थोडासा अजून मी पाणी घालणार आहे. थोडा मऊसूद झाला की अजून छान वाटतो. दोन घातलेले आहे पण अजून थोडंसं एक पाववाटी पाणी घालते मी. बघा मंडळी, तूप सेपरेट झालेला आहे आणि हा आपला कडाप्रसाद तयार झालेला आहे. छान असा गुरुद्वारामध्ये अशा पद्धतीने प्रसाद हा बनवतात. त्यामध्ये साखर घालतात. मी गुळाचा वापर केलेला आहे. तुमच्या घरी जर साखर चालत नसेल तसा गुळाचा वापर करून तुम्ही हा प्रसाद बनवू शकता. आणि हा सिल्वर द्रोण येतात ना, त्यामध्ये हा सर्व करतात. पण मी जिथे आहे तिथे माझ्याकडे काय द्रोण नाही येत, तर मी ह्या बाउलमध्ये सर्व करून असे फोटो काढून घेणार आहे. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. मंडळी, आवडली ना तुम्हाला कडाप्रसाद कसा बनवायची ती रेसिपी, तर नक्की बनवून बघा, तोही गुळात साखर न घालता. छान अशी ही रेसिपी आहे. वरून मी काजूने गार्निश केलेला आहे. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.